पुन्हा एकदा मी लाईव्ह आले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मला तुम्ही खरंच लाईक करा. आज आहे गुरुपौर्णिमा आणि ह्याचं महत्त्व काय? खरोखरच सर्वांना, माझे जे रसिक बांधव आहेत, जे माझे फॅन आहेत, माझ्या यूट्यूब चॅनलला फुटक्या तुटक्या शब्दातून मी जे काही सांगते, माझे दैनंदिन अनुभव किंवा माझा काही भूतकाळ, आणि ते माझा व्हिडिओ बघतात, त्या सर्वांना मी खूप खूप पहिले तर शुभेच्छा देते. आणि सर्वांना पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा देते. प्रथम बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, रयतेचे राजे, जपणारे, टिकवणारे, चालवणारे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि तळागाळातल्या दलितांना हौद मोकळा करून देणारे महात्मा ज्योतिराव फुले, स्त्री शिक्षणाचा पाया उभा करणाऱ्या सावित्रीबाई फुले आणि पै पै पैसा गोळा करून, शेणगावऱ्या थापून, काबाड कष्ट करून आपल्या पतीला समाजासाठी उभं करणाऱ्या अशा जगाची, असंख्य जगाची माईची सावली देणाऱ्या माता रमाई, छत्रपती शिवाजीराजांना घडवणाऱ्या शूरवीर अशा माता जिजाऊ, माता अहिल्याबाई, या सर्व माझ्या थोर माऊल्यांना आज हे माझे सगळे संत गाडगे बाबा, देव देवळात नाही रे, देवळामध्ये पुजाऱ्याचे पोट राहते रे, यातून लोकांना कीर्तन करणारे संत गाडगे बाबा, संत कबीर, सर्व यांना मी आज या गुरुपौर्णिमेचे खूप खूप विनम्र अभिवादन करते. आणि माझे आई वडील ज्यांनी मला जन्म दिला, ज्यांनी माझ्या हाताला धरून चालवणारे माझे वडील, हे माझे आई बाप आणि जे जे माझे मित्रमैत्रिणी माझ्यापेक्षा नेहमी माझ्या वाईट काळात मला साथ देणारे, मला सपोर्ट करणारे माझ्या मैत्रिणी असतील, माझे भाऊ असतील, जे जे माझ्या मंडळातले लोक असतील, माझ्या संघटनेतले लोक माझ्यापेक्षा वरिष्ठ, मला नेहमीच चांगला सल्ला देणारे, माझ्या वाईट काळामध्ये मला साथ देणारे, हे सगळे माझे गुरु यांना आज मी मानाचा जयभीम करते आणि ह्या गुरुपौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा देते. आजपासून ह्या गुरुपौर्णिमेपासून आज वर्षवास, वर्ष उपवास चालू झालेले आहेत. असं म्हणतात तथागतांनी सर्व भिक्खूंना दीक्षा दिली आणि धम्मचक्र हा परिवर्तन दिवस मानला आषाढी एकादशीला. आणि म्हणून आजपासून 3 महिने ज्यांच्याकडे बौद्ध आणि त्यांचा धम्म हे ग्रंथ असेल त्यांनी 3 महिने याचं वाचन करावं. घरामध्ये सगळं काही मंगलमय होतं आणि खूप मनाला हलकं वाटतं, कुठेतरी शांती भेटते. आणि शक्य असेल तर जास्तीत जास्त आपण आपल्या घरी बोलवलं पाहिजे आजूबाजूवाल्यांना आणि पुस्तक आपण धम्म आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म हे ग्रंथ वाचला पाहिजे आणि त्यांना जाणून घेतलं पाहिजे. आणि हे उपवास करून आपली घरामध्ये पूजापाठ आपण वंदनेने सुरुवात करून त्रिशरण पंचशील घेतलं पाहिजे, कारण की घरातलं वातावरण मंगलमय होतं. मी काय एवढे शिकलेले नाही, मला जास्त वाचता येत नाही, परंतु माझं शिक्षणही दुसरी पास आहे. बांधवांना तुम्हाला सांगायचं माझा कारण तरी चुकलं तरी मला माफ करा, कारण की मी जे दैनंदिन मला अनुभव येतात त्या अनुभवातून मी बोलत असते, मी सांगत असते. आणि जे मी समाजातून शिकले, मी लोकांमधून शिकले, संघटनेतून शिकले, ते मी तुम्हाला नेहमी सांगायचा प्रयत्न करते. तर आज ही गुरुपौर्णिमा ही अशा प्रकारे साजरी केली जाते. मग जो तो जो आपल्या दैवताला मानतो त्या पद्धतीने आपला गुरु मानून श्रद्धाभावाने आपल्या टेटसला वगैरे फोटो ठेवतात. सांगायचं कारण काय, गुरु म्हणजे काय? नेहमी आपल्या वाईट काळात ज्यांनी आपल्याला सपोर्ट केला, साथ दिली, नेहमी चांगला मार्ग दावला, आपल्याला चांगला मार्गदर्शन, हेच आपले गुरु.
आपले गुरु हेच. आणि म्हणून या महामानवांमुळं, ह्या बोधिसत्वांमुळं आपल्याला माणूस पण आलं. हे आपल्या जीवनातले आईवडिलापेक्षाही सगळ्याचे मोठे गुरु आहे. परंपरा जरी गेली आणि किती जरी पिढ्या गेल्या तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला जे आपला बाप मानतात सगळेच, तर ते खरोखरच म्हणून ते गाणं आहे. माया आजी म्हणते बाप, माया पोरगा म्हणतो बाप, मी म्हणतो बाप, माया पोरगा म्हणतो बाप, असं शोधून हाय का जगात, हाय का कुणाचं नातं? तर ह्या गाण्यातल्या वणी आज मला खरंच खूप छान वाटतंय. आणि मी तुम्हाला बुद्ध आणि त्यांचा धम्म यातून मी थोडं जे काही तथागतांनी शिकवण दिली होती ती सांगणार आहे मी तुम्हाला. क्लेश आणि द्वेष, कोणालाही क्लेश देऊ नका असे भगवंत जेव्हा संघ घेऊन बसायचे त्यावेळेस त्यांनी लोकांना उपदेश केलेला आहे. आणि म्हणून ह्या धम्मग्रंथातून मी थोडंसं सांगणार आहे. भावांनो, आपण कधी कधी फटकन बोलून जातो, आपण मग ती नाता असू दे, मग ती काही असू दे, मग आपण भावना दुखवतो. परंतु असं न करता खूप जपलं पाहिजे आपण प्रत्येकाचं मन, प्रत्येकाला जपलं पाहिजे. कधी कधी मलाही खूप राग येतो, पण भावांनो मी नेहमीच कंट्रोल करते आणि माझ्या पोटात प्रत्येकाच्या चुका घालायला मी शिकले ह्या तथागतांपासून. म्हणून त्यांनी क्लेश आणि द्वेष, कोणालाही क्लेश देऊ नका, कारण आपण खूप काही बोलून एका जातो, परंतु ते आयुष्यभर मनाला लागून राहतं एखाद्याच्या. व दुसऱ्या संबंधी द्वेष भावनासुद्धा बाळगू नका. रागसुद्धा कितपत चांगला आहे, एखाद्याशी नाही पटलं तर सोडून द्यायचं. आपल्याला कुणाचा स्वभाव पटत नसेल तर ते सोडून द्यायला शिका. त्याच्याबरोबर चांगलं बोलण्यापेक्षा, वाईट बोलण्यापेक्षा हे चांगलंही बोलायचं नाही आणि ते आपल्याला आपल्यासाठी चांगलं आहे आपण वाद घालत बसण्यापेक्षा. हा बौद्ध जीवन मार्ग आहे. काय आहे? बौद्ध जीवन मार्ग आहे. ज्याप्रमाणे तेजस्वी घोडा हा चाबकाचा फटकारा अंगावर पडण्याला संधी देत त्या ज्याप्रमाणे <clears throat> नाही, त्याप्रमाणे लोकांना आपली निंदा करायला संधी देत नाही, असा या जगात द्वेषरहित पुरुष कोण आहे? किती चांगलं काम करा, निंदा होणारच आहे, चर्चा होणारच आहे, विरोधक होणारच आहेत आपल्याला. म्हणून <clears throat> द्वेषरहित पुरुष श्रद्धा, शील, वीर्य, समाधी, सत्यशोध, विद्या आणि आचरण याची पूर्तता आणि जागरूकता यांच्या योगाने महान दुःखाचा अंत करा. नेहमी आपलं जीवन काय केलं पाहिजे? आपण श्रद्धा ठेवली पाहिजे, शीलवान असलं पाहिजे, वीर्य असलं पाहिजे, समाधी म्हणजे शांत राहणं, सत्यशोध म्हणजे सत्याचा शोध घेतला पाहिजे, विद्या आणि आचरण याची पूर्तता झाली पाहिजे आपल्या जीवनामध्ये, कारण की ते आचरणात आणल्याशिवाय आपल्या जीवाला. म्हणून जागरूकता याच्या योगाने महान दुःखाचा अंत करा. कितीही दुःख असू द्या, हे सगळं जीवनामध्ये. क्षमा, क्षमा परमतप आहे, निर्वाण परमपद आहे असे बुद्ध सांगतात. दुसऱ्याची हिंसा करणारा व दुसऱ्यांना त्रास देणारा प्रवर्जित खरा श्रमण होऊ शकत नाही. कोणाचीही निंदा, कोणालाही क्लेश न देणे व प्रतिमोक्षाच्या नियमाचे पालन करणे हा बुद्धाचा उपदेश आहे. स्वतः हिंसा करू नका किंवा प्रमाणेच जो सुखाची इच्छा करणाऱ्या प्राण्याची हत्या करीत नाही किंवा त्यांना कष्ट देत नाही त्याला सुख प्राप्त होईल. <clears throat> विभग्न झालेल्या घंटेप्रमाणे जो क्रोध जिंकल्यामुळे मूक आहे त्याला निब्बाणपद लाभलेलेच आहे. जो निब्बाण निरुपद्रवी माणसाला कष्ट देतो त्याला लवकरच कष्ट करण्याची पाळी येते. काय होते? दुसऱ्याला कष्ट देतो त्याला लवकरच कष्ट करण्याची पाळी येते. म्हणजे आपण दुसऱ्याला जसं वागतो, तात्पर्य जे आपण इतरांसाठी करतो ते आपल्यावर आल्याशिवाय राहत नाही. जो क्षमारूप व वस्त्र परिधान केल्यामुळे स्वतः सतबंध, शांत, संयत आणि शुद्ध चरणी आहे, जो दुसऱ्याचे दोष काढत बसत नाही, जो खरोखर श्रमण अथवा भिक्खू होऊ घेतो, त्याप्रमाणे या जगात आपल्याला दुसऱ्याचा शब्द लागू नये म्हणून आपल्या आचरणाचा लज्जेने संयम करणारा असा या जगात एक तरी मनुष्य आहे काय? जर माणसाने निरुपद्रवी, शुद्ध चरणी आणि निष्पाप मनुष्याला उपद्रव केला तर ज्याप्रमाणे वाऱ्यावर फेकलेली कुदळ धूळ फेकणाऱ्यावरूनच येऊन पडते, त्याचप्रमाणे त्या माणसाला त्या उपद्रवाचा दुष्परिणाम भोगावा लागतो. बांधवांनो, साधू साधू साधू. खरंच मी तुम्हाला खरंच सांगू का, खूप काही आयुष्यात मी केले. सगळे धर्मग्रंथ मी वाचले, मी चाळले, मी सगळं केलं, परंतु सत्याचा शोध कुठं मला सापडला नाही. आणि तो म्हणजे सत्याचा शोध मला सापडला असेल तर ह्या बुद्धाच्या चरणापाशी आल्यानंतर मला अगदी ती शिकवण माझ्या मनाला पटली. मी सगळे देवधर्म घेऊन फिरत होते माझ्या डोक्यावर. आणि माझी हीच अपेक्षा आहे, अंधश्रद्धेत जाण्यापेक्षा श्रद्धा भावनेने सत्याकडे वळावं, असत्याकडे जाण्यापेक्षा सत्याकडे वळावं, ही माझी अपेक्षा आहे, इच्छा आहे की कोणाचाही नाश होऊ नाही, तर कुशल कर्म प्रत्येकाच्या हाताने घडावे. दान पुण्य असेल, चांगली कर्म असतील, मग जे काही आत्ता सांगितलं बुद्धांनी की जो दुसऱ्यासाठी करतो, दुसऱ्याला दुःख देतो, दुसऱ्याची निंदा करतो, दुसऱ्याबद्दल नेहमी वाईट तो काय करतो, एक दिवस त्यालाही सगळं त्याच्यावर येऊन पडतं. म्हणून मला काही समस्या येतात, परंतु माझं एकच असतो की माझ्यातला खरेपणा, माझा आत्मविश्वास, माझी ताकद हेच माझं सगळ्यात मोठं ध्येय आहे. आणि म्हणून माझी इच्छा आहे भावांनो, माझा व्हिडिओ खरंच तुम्ही जास्त लाईक करा, अनेकापर्यंत पोचवा. मी काही माझं फुटकं तुटकं मी तुम्हाला ज्ञानाचे चार शब्द माझे सांगत आहे. माझे जे जे आज मला खूप मनापासून माझा व्हिडिओ बघतात त्यांना तर मी रोज मनापासून खूप मी शुभेच्छा देते, धन्यवाद देते. आणि तथागत करो त्यांच्या आयुष्यात कधीही कोणती संकटं येऊ नाही आणि जरी का समस्या आल्या तर त्यातून बाहेर पडण्यासाठी बुद्ध कृपेने मार्ग निघावा, हेच माझी भगवंताला प्रार्थना आहे. भावांनो, तुम्हाला काय वाटतंय आजच्या व्हिडिओबद्दल? हेच गुरु असतात.
आपलं आपल्यापाशी आहे, पण आपण भलतीकडे शोधत चालतो. तथागतांनी कुठंसुद्धा स्वतःला मोठं म्हणलं नाही, मोठं करून घेतलं नाही. ते म्हणले अत्तदीप भव, तुझा तूच प्रकाश हो. तुला चालायचंय, तुला करायचंय, जे करायचंय ते आपल्यालाच करायचंय बांधवांनो. हे सगळं नावाला आहे, परंतु शोधणं, युक्ती, शक्ती, ताकद हे सगळं तुम्हाला लावायचे, तुम्हाला करायचे, हे आम्हाला स्वतः करायचे. प्रत्येक गोष्टीचा सामना आम्हाला स्वतः करायचा आहे. म्हणून आमच्यातला आत्मविश्वास कुठंतरी आम्ही गमावलाय का? आमच्यातला कुठंतरी आम्ही आत्मविश्वास हरवून टाकलाय का? आणि आम्ही भलतीकडं शोधतोय का? आणि अंधश्रद्धेच्या मागं पळतोय का? नाही. जीवन आहे त्याला मृत्यू आहे. आणि म्हणून कधी ना कधी कितीही जरी रात्रन दिवस अनेक लोक स्तुती करत असतात आपल्या आपल्या दैवताची, परंतु भावांनो मला एकच सांगायचं आहे की आजचा अनुभव आहे, ज्या ठिकाणी आम्ही काम करत होतो त्या ठिकाणी त्या मॅडमने आम्हाला काय सांगितलं, तिथं शाळा आहे इंग्लिश, तर ती म्हणली काम झाल्यावर मला भेटायला या. आणि ॲक्च्युली आतमध्ये आपला काही संबंध पण नाही, तरी पण तिथं काम करायला लावतात मुकदम लोक. आणि मग तिथं गेलो आम्ही, झाडलं. माणसाला काय वाटतं, त्यांचं कुणाचं काम केलं आहे आता कोणतरी चहा पाजल, विशेष आहे. आणि त्या बाईनी, त्या मॅडमनी बोलवून घेऊन एवढं काम केल्यानंतर काय द्यावं? लहान मुलीसारखे माझ्याबरोबर एक माझी जोडीदारीण होती, तिला 4 चॉकलेट दिले आणि मला 4 चॉकलेट. आपण लहान लेकरू आहे का? मी ती चॉकलेट घेतले नाही. आणि मी काय करते बांधवा, जिथं मला अयोग्य वाटतं तिथं मी त्या माणसाला सांगायचा प्रयत्न करत असते. आणि मग त्या बाईला म्हणलं, माझ्या जोडीदारणीला मला बोलवायचं होतं, मी तिला सांगितलं असतं मॅडम हे चॉकलेट तुम्हालाच ठेवा, कारण आम्ही लहान बाळ नाही आहे, आम्हाला चॉकलेट देऊन नादी लावायची कामं अशी करताय हे चुकीचं आहे. आणि मग किती पैशावाली टीचर, मग त्या इमायनातला मला डॉयला ते किस्सा आठवतो, सॉरी, ते इमायनात झालेल्या घटनेचा मला आठव येतो. त्या इमानातून जाणारी एअरपोर्ट, त्या एरोप्लेनमधून जाणारी काय गरीब होती का माणसं? कितीतरी प्रॉपर्टी होती त्यांच्याकडं. परंतु भावांनो, कधी स्वप्नसुद्धा बघितलं नसेल, तरीसुद्धा जे घडू नाही ते घडून गेलं.
मग काय करतो आम्ही? जिवंत असेपर्यंत आम्हाला कळत नाही. देव माणसात बघत नाही. आम्ही आमच्यापासून कोणाला समाधानी ठेवण्याचं कधीसुद्धा आमच्या मनात विचार येत नाही. आम्ही कोणाकडून काम करून घेतो त्या माणसाला खुश करण्याची भावना आमच्या मनात येत नाही. आणि मग हेच सगळं अकुशल कर्म आमच्या हाताने घडलेलं असतं आणि कधीतरी त्याचा छोटा मोठा फटका आम्हाला बसतो. नियतीच्या मार्गाने आम्ही चालत नाही. बघण्याची दृष्टी आम्हाला डोळे असून कधी कधी दिसत नाही. आमच्या आजूबाजूलाच कोणीतरी माणसाच्या रूपात येतो, पण आम्ही त्याला ओळखत नाही देव. आणि मग जेव्हा घडून जातं त्यावेळेस आम्ही रडून आकांत करून काही बांधवांना उपयोग होत नाही. म्हणून मला खूप काही बोलावं वाटतं, परंतु आता मी ह्या ठिकाणी माझा व्हिडिओ मी संपवणार आहे. तुम्हाला काय वाटते प्लीज मला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जर खरंच पटलं असेल माझं बोलणं तर. जय भीम.